अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी भक्तांनो, आज ह्या स्वामी संदेशासाठी तुमची फक्त अकरा मिनिटे देऊन तर बघा. हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकल्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये काय बदल होणार आहे, काय चमत्कार होणार आहेत ते हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्यानंतरच समजेल. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्यासाठी हा दिव्य संदेश आम्ही घे घेऊन आलो आहोत. बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा अशी आमची तुला आज्ञा आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या कुटुंबासाठी तू ज्या काही योजना केल्या आहेस, तुझी स्वप्ने आहेत, काय तुझी ध्येय आहेत, जी काही मनातील तुझी इच्छा पूर्ण करण्यासाठी तू आजपर्यंत अपार कष्ट घेतले, खूप धडपड केली आहेस, त्यासाठी तू रात्रंदिवस झुरला आहेस आणि तुझ्या मनासारख्या काही गोष्टी झाल्या नाही म्हणून तू खचूनसुद्धा गेला. पण बाळा, आता सर्व तुझ्या मनाप्रमाणे होणार आहे. तुझी ती सर्व स्वप्ने, ध्येय, तुझ्या ज्या काही कुटुंबासाठी योजना आहेत त्या सर्व संपुष्टात येणार आहेत. आता वेळ आली आहे तुझ्या सर्व स्वप्नांना दिशा मिळण्याची, तुझी ध्येय पूर्ण होण्याची, तुझी सर्व स्वप्ने सत्यात उतरण्याची आता वेळ आली आहे. बाळा, तू खूप आजपर्यंत संयम ठेवला आहेस. प्रत्येक गोष्टीमध्ये माझ्यावरती विश्वास ठेवून योग्य वेळेची वाट पाहत राहिलास आणि हे मी सर्व पाहत आहे. पण आता तुझ्या संयमाची परीक्षा संपली आहे. आता तुला तुझ्या मनातील सर्व काही इच्छा पूर्ण करण्याची वेळ आली आहे. आता तुला तुझ्या विश्वासाचे उत्तर देण्याची वेळ आली आहे. बाळा, आम्ही खूप प्रसन्न आहोत की जेव्हा माझा भक्त निरपेक्ष भावनेने मनामध्ये सर्व इच्छा असताना देखील आणि त्या इच्छा कधीकधी पूर्णसुद्धा होत नाहीत, तरीसुद्धा तुम्ही न खचता, न घाबरता, न डगमगता आमची निरपेक्ष भावनेने मनापासून भक्ती करता, सेवा करता, नामस्मरण करता, कधी त्या भक्तीमध्ये अंतर देत नाही. बाळा, या सर्व गोष्टी आमच्या मनाला खूप आनंद देणाऱ्या असतात आणि म्हणूनच तू माझा प्रिय बाळ आहेस. याच भक्तीवर आम्ही खूप प्रसन्न आहोत. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वामी म्हणतात, बाळा, आता चिंतेचे कारणच नाही, कारण ज्या चिंता तुला आजपर्यंत सतावत होत्या त्या चिंताच आम्ही पूर्ण तुझ्या आयुष्यातून काढून टाकल्या आहेत. आता वेळ आहे तुझे सर्व स्वप्ने सत्यात उतरण्याची. तू काही आमच्याजवळ मागितले आहेस त्यापेक्षाही तुला दुप्पट देण्याची आता वेळ आली आहे. तुझा मनापासून माझ्यावरती विश्वास आहे ना, मग घाबरण्याचे कारण नाही. कारण बाळा, तुझी भक्ती, तुझे नामस्मरण, तुझे आजपर्यंत निरपेक्ष भावनेने आमच्याजवळ आमची सेवा केली आहेस, त्या सर्वांचे उत्तर देण्याची आता वेळ आली आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वयंभक्त प्रारब्ध घडवी ही माय. स्वामी भक्तांनो, जिथे स्वामींचे चरण असतील तिथे कशाचीही कमतरता नाही, कारण आपले पूर्ण प्रारब्ध स्वामीच घडवतात. आपली स्वामी माऊली आपल्याला आजपर्यंत लहान बाळासारखे प्रत्येक बाबतीत, प्रत्येक संकट संकटात, वादळात आपल्याला स्वामींनी सांभाळून घेतले आहे. अलगदपणे या सगळ्यातून त्यांनी बाहेर काढले आहे. मग आपल्याला चिंतेचे कारण काय? आपल्याला फक्त एकच काम करायचे आहे आणि ते म्हणजे आपल्या स्वामी माऊलींची मनापासून भक्ती, सेवा, नामस्मरण यामध्ये कधीही खंड पडू द्यायचा नाही. यांचे विस्मरण कधी होऊ द्यायचे नाही की आपली स्वामी माऊली आपल्या पाठीशी आहे. आपल्या स्वामी माऊलींचे आशीर्वाद, प्रेम सदैव आपल्या पाठीशी आहे, याचे कधीही विस्मरण होऊ देऊ नका. जर एक आई आपल्या बाळाच्या पाठीशी खंबीरपणे उभी असताना त्या बाळाला कोणालाही कधीही घाबरण्याचे आता काय कारण? आपल्या आयुष्यामध्ये आता अशक्य ते शक्य सर्व होणार आहे, ते फक्त आपल्या स्वामी माऊलीमुळे. म्हणूनच आपण आपला कधीही धीर सोडायचा नाही, संयम सोडायचा नाही, आपला आत्मविश्वास कधीही ढळू द्यायचा नाही. प्रत्येक कार्य करताना आपल्या पाठीशी ब्रह्मांडाची शक्ती आहे ना, हे नेहमी लक्षात ठेवूनच प्रत्येक कार्य निर्भीडपणे न खचता न घाबरता त्या कार्याला सामोरे जायचे. कारण हा विश्वास मनात ठेवूनच ते कार्य करायचे की त्यामध्ये आपल्याला यश मिळणारच. हीच तर स्वामींची नामस्मरणाची शक्ती आहे. स्वामींच्या शक्तीची ही स्वामींची शक्ती ही नेहमी लक्षात ठेवा.
स्वामी म्हणतात, बाळा, हा संदेश आनंदाची बातमी घेऊन आला आहे, म्हणून या आनंदाच्या बातमीसाठी तुझी निवड झाली आहे. संदेश शेवटपर्यंत ऐक आणि तुझ्या आयुष्यात होणारा बदल आजपासून पहा. आपली प्रार्थना पूर्ण होण्यासाठी आपण स्वामींची सेवा, स्वामींचे नामस्मरण, स्वामींची भक्ती नियमित करतो. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी आपल्या सगळ्याच मनातल्या गोष्टी पूर्ण होतात असं नाही, कारण कोणी पुढे जाऊ शकत नाही. प्रारब्धाच्या पुढे कोणाचे काही चालत नाही. ज्या गोष्टी होणार आहेत त्या होतात. ज्या गोष्टींना वेळ लागतो त्या वेळानेच होतात, पण जरूर होतात. सर्व काही उशिरा का होईना आपल्या मनासारखे होते. फक्त आपल्याजवळ गरज आहे संयमाची, कारण धीर असायला हवा. सगळ्यात मोठा आपला आत्मविश्वास, तो कधीही डगमगू द्यायचा नाही. सगळं काही छान होणार आहे हा भक्कम विश्वास ठेवूनच पुढे चालायचे. स्वामींना जे काही आपल्याला उद्देश दिले आहेत ते आहेत त्या आपल्या आयुष्यात नित्य नियमाने आचरणात आणून वागावे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या मनातील सर्व इच्छा आता या अठ्ठेचाळीस तासात पूर्ण होणार आहेत. स्वामी भक्तांनो, स्वामींनी आपल्याला खूप काही चांगले उपदेश दिले आहेत. ते आपल्या नित्यनियमित आपल्या आयुष्यामध्ये त्याचे आचरण करावे. स्वामी म्हणतात, बाळा, आपण किती आनंदी आहोत हे महत्त्वाचे नाही, तर आपल्यामुळे किती जण आनंदात आहेत हे महत्त्वाचे आहे. कधीही आपला आत्मविश्वास कमी होऊ द्यायचा नाही. स्वतःला ओळखण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जगाला ओळखायला वेळ लागणार नाही. आपल्या आतमध्ये काय शक्ती आहे, आपण आपल्या आयुष्यामध्ये काय करू शकतो याचे तुम्हाला जाणीव व्हावी लागेल. तुम्ही तुमच्या आत्मशक्तीला जेव्हा ओळखायला शिकाल तेव्हा बघा तुमच्या आयुष्यात तुम्ही स्वतः किती बदल कराल. स्वामी म्हणतात, तुमची स्वप्ने, ध्येय खूप मोठी आहेत, पण त्याबरोबर संकटेसुद्धा खूप मोठी आहेत, पण घाबरू नका. माझी साथ, माझे आशीर्वाद, माझे प्रेम सदैव तुमच्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये धन्यवाद देवा टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्याला गरज असेल त्याला हे सुंदर मार्गदर्शन नक्की शेअर करा.
स्वामी म्हणतात, बाळा, एक चित्ताने, एक धीराने, पूर्ण विश्वासाने आमचे चिंतन कर, नामस्मरण कर. तू सर्व इच्छिलेले तुला आता मिळणार आहे. तुझे दुःख, तुझी काळजी, चिंता वाऱ्यासारखी पळून जाणार आहे. बाळा, तुझ्या आता सुखाचे दिवस चालू होणार आहेत. तू आजपर्यंत खूप दुःख सहन केले आहेस. आजपर्यंत आमच्यासमोर तू खूप वेळा रडला आहेस. पण बाळा, तुझी प्रार्थना, तुझे दुःख, चिंता, काळजी सर्व आमच्यापर्यंत पोहोचले आहे. चिंता करू नकोस. आता आम्ही तुझ्या आयुष्यात आनंद घेऊन आलो आहोत. स्वामी म्हणतात, जेव्हा जास्त कष्ट करून प्रयत्न करूनही आपल्या मनासारख्या काही गोष्टी होत नाहीत तेव्हा आपली तत्वे कधी बदलू नका, तर मार्ग बदला. मार्ग बदलल्याने तुम्हाला खूप काही गोष्टींचा उलगडा होत जाईल. तुमच्या आयुष्यात तुमचे यश कसे खेचून आणायचे याबद्दल तुम्हाला सर्व उत्तरे मिळतील. स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्यात कधीही अपयश आले तरी आयुष्याची सुरुवात पुन्हा करायला कधीच घाबरू नका. कारण सुरुवात शून्यातून नाही तर अनुभवातून आलेली असते. म्हणून सुरुवात करायला कधीही घाबरू नका, चिंता करू नका. मी आहे ना तुझ्या पाठीशी. आपल्या स्वामींच्या आशीर्वादाने आपल्यासोबत नेहमी चांगलेच घडले आहे आणि इथून पुढेही चांगलेच होणार आहे. हाच विश्वास कायम भक्कम मनात ठेवून सर्व कार्याला निर्भीडपणे सुरुवात करा. स्वामी म्हणतात, वेळच काय, नशीब पण बदलू शकते. म्हणून आपल्या स्वामींचे नामस्मरण, स्वामींची सेवा, भक्ती निरंतर करत राहा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मला तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, किंमत त्यांचीच करा जे तुमच्या तोंडावर गोड बोलतात, पण तुमच्या पाठीमागे सुद्धा तुमची किंमत ठेवतात. अशा लोकांचीच तुम्ही किंमत करा. बाळा, चांगल्या माणसांना चांगल्या गोष्टी उशिराच मिळतात. संयम ठेवा. तुझी सुद्धा वेळ लवकर येणार आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, श्रीमंतीचा गर्व कधीही करू नका. स्वाभिमानाने जगावे. मीपणा सोडा, गर्व कधीही करू नका. सर्वांशी प्रेमाने, आदराने, आपुलकीने वागा आणि आपले मन परमेश्वराच्या चिंतनात गुंतवा. थोरा मोठ्यांचा नेहमी आदर राखा. आपला वेळ नेहमी स्वतःला घडवण्यात खर्च करा, म्हणजे तुम्हाला इतरांना दोष देण्यासाठी वेळ मिळणारच नाही.
स्वामी भक्तांनो, आपण आपल्याला खूप भाग्यवान समजले पाहिजे की स्वामींचे आपल्याला हे सुंदर मार्गदर्शन ऐकायला मिळत आहे. स्वामी आपल्या सदैव पाठीशी आहेत, आपल्या बरोबर आहेत. हा आभास आपल्याला स्वामी वेळोवेळी करून देत असतात. स्वामी नामस्मरणाद्वारे आपल्या बरोबर आहेत, आपल्या हृदयात आहेत, आपल्या पाठीशी आहेत. स्वामींचे प्रेम, स्वामींचे आशीर्वाद हे सर्व काही आपल्या बरोबर आहे, हे कधीही विसरू नका. स्वामी म्हणतात, आपल्या आयुष्यात अशी काही लोकं येतात जे फक्त आपल्याला नावापुरतेच आपले मानतात, बाकी त्यांचे जग वेगळेच असते आणि आपण उगाचच त्यांना आपले मानत असतो, पण सत्य तर वेगळेच असते. म्हणूनच आपल्या आयुष्यात अशा लोकांनाच किंमत द्या जे आपली किंमत करतात, जे आपला आदर करतात, जे आपल्याशी जे आपल्याशी प्रेमाने वागतात. हरल्यावर पुन्हा जिद्दीने लढायला प्रेरणा देतात ते म्हणजे आपली स्वामी माऊली. मन अशांत असताना मायेने डोक्यावर हात फिरवतात ते म्हणजे आपली स्वामी माऊली. भिहू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणतात ते म्हणजे आपली स्वामी माऊली. तर स्वामी भक्तांनो, हा सुंदर संदेश शेवटपर्यंत ऐका अशी स्वामींची इच्छा आहे, आज्ञा आहे. स्वामी भक्तांनो, ज्या घरात असते स्वामी नामाची भक्ती त्या घरामध्ये आणि घराभोवती असते स्वामींची दिव्य शक्ती. अनुभव घेऊन तर बघा. आपल्या कठीण वेळेमध्ये जेव्हा आपल्या मनामध्ये हळूच आवाज येतो की आपले सगळे चांगले होणार आहे, तो आवाज म्हणजे फक्त आपल्या स्वामी माऊलींचा असतो. भिहू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे सांगणारे फक्त आपली स्वामी माऊलीच आहेत, हे लक्षात ठेवा. एखादा विषय किती वाढवायचा, कुठे थांबवायचा आणि कुठे दुर्लक्ष करायचे हे ज्या व्यक्तीला जमले तीच व्यक्ती जगातील कुठल्याही परिस्थितीवर मात करू शकते, कुठली परिस्थितीवर ठाम राहू शकते. न घाबरता न खचता आयुष्याच्या प्रत्येक वाटेत ती खंबीरपणे स्वामींचे नामस्मरण, स्वामींची भक्ती करत पुढे पुढे जाऊ शकते. स्वामी म्हणतात, बाळा, आज खूप मोठा रविवार आहे, जो आज तू हा संदेश ऐकत आहेस, खूप भाग्यशाली आहेस. तेव्हा हा संदेश लक्ष देऊन शेवटपर्यंत ऐक. स्वामी भक्तांनो, आपल्या आयुष्यात काहीही नसले तरी चालेल, पण या ब्रह्मांड नायकाचा मायेचा हात नेहमी आपल्या डोक्यावर असावाच. नेहमी त्यांचे आशीर्वाद आणि प्रेम आपल्यासोबत नेहमी असावे. स्वामी म्हणतात, बाळा, कितीही मोठा पाठिंबा असेल तरीही यशस्वी तोच होतो ज्याच्या रक्तातच जिंकण्याची हिंमत असते, ज्याच्यामध्ये प्रचंड आत्मविश्वास असतो आणि लढण्याची धमक असते. तो कधीही त्याच्या आयुष्याच्या वाटचालीमध्ये अपयशी होऊ शकत नाही. तो यश खेचून आणणारच, कारण तो माझा प्रिय बाळ आहे. मला त्याच्यावरती पूर्ण विश्वास आहे.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.